अशा प्रकारचं वसुली सरकार, वसुली सरकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज अवस्था काय आहे? शंभर शंभर कोटी रुपयाच्या वसुल्या. पण जसं मी सांगितलं, पोलीस विभागातला वाझे हा तर सापडला, पण वेगवेगळ्या विभागातले वाझे अजून बाकी आहेत आणि त्यांचा पत्ता आमच्याकडे आलेला आहे. आणि तो पत्ता आमच्याकडे असल्यामुळेच आणि सरकारला माहिती आहे की तो पत्ता आता आमच्याकडे आहे, म्हणून अधिवेशन दोनच दिवसाचं होत आहे. आणि अधिवेशनामध्ये पहिल्यांदा काय म्हटलं अधिवेशनामध्ये, अधिवेशनाचे मिनिट्स मी दादा वाचले, त्यात असं म्हटलंय, पुरवणी मागण्यांशिवाय दुसऱ्या विषयावर चर्चा करता येणार नाही, कुठल्याही वाझेचा पत्ता सांगता येणार नाही. आणि एवढंच नाही तर जेवढे प्रश्न आपण टाकले, जेवढ्या लक्षवेधी आपण टाकल्या, या सगळ्या व्यपगत करून टाकल्या. अरे कमीत कमी त्याची उत्तरं तर देऊ शकला असतात, पूर्वी तर पद्धत होती ना, पण त्याची उत्तरं द्यावी लागली तर अनेकांची बिंग फुटतील, म्हणून तीही या ठिकाणी अक्षरशः व्यपगत करण्याचं काम केलंय. आणि म्हणून आपण जर बघितलं तर अधिवेशनापासून हे सरकार पळ काढतंय, कारण आपला भ्रष्टाचार आणि गोंधळ हा बाहेर येईल अशा प्रकारची या सरकारला चिंता वाटते. आज ज्या प्रकारे वेगवेगळे विषय उभे राहिले, ओबीसीच्या संदर्भात सव्वीस तारखेला रास्ता रोको आपण करणारच आहोत. आणि मी पुन्हा दाव्यानं सांगतो, दाव्यानं, आणि या सरकारच्या कुठल्याही मंत्र्याला माझं आव्हान आहे, कुठल्याही मंत्र्याला थेट माझ्यासोबत डिबेट करा. हे ओबीसीचं आरक्षण जे गेलं ते केवळ या सरकारच्या नाकर्तेपणामुळे गेलंय, केवळ या सरकारच्या नाकर्तेपणामुळे. या ठिकाणी मगाशी आशिषजीने सांगितलं खरं आहे, कोणी टाकली पिटिशन? पिटिशन टाकणारे गवळी आणि दुसरे डोंगरे, एक काँग्रेसच्या आमदाराचा मुलगा आणि दुसरा काँग्रेसचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, या दोघांनी पिटिशन टाकली. ती पिटिशन हायकोर्टमध्ये आली. चंद्रशेखर बावनकुळेंना आम्ही इन्चार्ज केलं. पिटिशन पन्नास टक्क्याच्या वरची होती, आतली नव्हती. पन्नास टक्क्याच्या वर काही ठिकाणी आरक्षण चाललं होतं, त्याला त्यांनी चॅलेंज केलं. चंद्रशेखर बावनकुळेंना आम्ही इन्चार्ज केलं. हायकोर्टामध्ये आम्ही केस जिंकलो आणि ओबीसीचं पन्नास टक्क्याच्या वरचंही आरक्षण हे हायकोर्टामध्ये आम्ही साबूत ठेवू शकलो. हे सुप्रीम कोर्टात गेले. सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील आमच्या काळामध्ये आमचं म्हणणंच केवळ मांडलं नाही, तर त्या ठिकाणी निवडणुका घेण्याची परवानगी देखील देण्यात आली आहे त्या पूर्ण आरक्षणासहित, पूर्ण आरक्षणासहित. आणि एवढंच नाही तर ज्यावेळी पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण वाचवायचं आहे आणि त्याच्यामध्ये कोर्टाने सांगितलं आरक्षण थंब रूल होऊ शकत नाही, आरक्षणाकरता प्रपोर्शनल आरक्षण करावं लागेल, त्यावेळी आम्ही तात्काळ ऑर्डिनन्स काढला. आमच्या पंकजाताईंचं खातं होतं, एका रात्रीत आम्ही ऑर्डिनन्स काढला आणि सुप्रीम कोर्टासमोर तो दाखवला, सर्वोच्च न्यायालयाने तो मान्य केला एकतीस जुलैला, बरोबर आहे, तो सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला. आणि त्यानंतर हे सरकार आलं, यांनी ऑर्डिनन्स लॅप्स करून टाकला, नव्याने ऑर्डिनन्स काढला नाही, कायदा तयार केला नाही. आज राज्याचे अतिविद्वान ओबीसी मंत्री माननीय वडेट्टीवार साहेब म्हणाले की devendra fadnavis आणि पंकजा मुंडेंनी एसीसीसी कास्ट सेन्ससची मागणी का केली होती, त्याचा डेटा देण्याची मागणी का केली होती? ती मागणी पन्नास टक्क्याच्या आतल्या करता नव्हती, पन्नास टक्क्याच्या वरचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे याकरता कास्ट सेन्ससची आवश्यकता होती. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारला ज्यावेळेस विचारलं, हे पाप तुमचंच, केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितलं एसीसीसी कास्ट सेन्सस झाला होता, त्यातली एसीसीसीची माहिती ऑलरेडी आम्ही राज्यांना दिली आहे, कास्ट सेन्ससची माहिती द्यायची नाही असा निर्णय युपीए सरकारच्या काळात झालेला आहे दोन हजार तेराच्या शेवटी, कारण ते कास्ट सेन्ससचा रॉ डेटा चुकलेला आहे, त्याच्यात काही त्रुटी आहेत आणि म्हणून त्यावेळच्याच सरकारने निर्णय घेतला की असा त्रुटी असलेला डेटा, रॉ डेटा जर दिला तर त्यातनं अक्षरशः लोकांमध्ये तेढ निर्माण होईल आणि म्हणून तो देता येणार नाही. त्यावर आम्ही मार्ग शोधून काढला. जिथे चहा तिथे राह, where there is will there is a way. आम्ही सांगितलं नो प्रॉब्लेम, एसईसीसीचा डेटा आहे तो बायफर्केट करू आणि त्याच्या आधारावर आम्ही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे त्या ठिकाणी जगवू. आणि जोपर्यंत आम्ही सत्तेमध्ये होतो तोपर्यंत ओबीसीचं पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देखील, आतलं नाही, मी वरच्याचं बोलतो, वरच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकला नाही.
आणि त्यानंतर हे सरकार आलं, एकीकडे यांनी पूर्णपणे तो कायदा लॅप्स केला आणि दुसरीकडे हे सरकार आल्यानंतर पहिल्यांदा या केसमध्ये पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाचीही चर्चा सुरू झाली. आणि त्या ठिकाणी कोर्टाने काय सांगितलं? कोर्टाने सांगितलं दोन हजार दहा साली कृष्णमूर्तीच्या केसमध्ये जे जजमेंट आलं त्या जजमेंटमध्ये, कृष्णमूर्तीच्या केसमधल्या जजमेंटमध्ये चीफ जस्टिस बालकृष्णन यांच्या बेंचने असं सांगितलं की ओबीसीचं आरक्षण वैध आहे, परंतु ते किती दिलं पाहिजे आणि कसं दिलं पाहिजे याबद्दल एम्पेरिकल डाटा अवेलेबल नाही आणि म्हणून राज्यांनी एम्पेरिकल डाटा तयार करावा. आणि म्हणून त्याचा रेफरन्स घेऊन मी तारीख सांगतो, लिहून घ्या, तेरा बारा दोन हजार एकोणीस. सरकार कोणाचं आहे? एमव्हीएचं सरकार. मुख्यमंत्री कोण आहेत? उद्धवजी ठाकरे. ओबीसी मंत्री कोण आहेत? विजय वडेट्टीवार. तेरा बारा दोन हजार एकोणीस ला पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाने के कृष्णमूर्ती प्रमाणे कारवाई करून आम्हाला पुढच्या डेटला कळवा म्हणून सांगितलं. म्हणजे एम